2016च्या नगरपालिका निवडणुकीमध्ये पंढरपूरचे लोकप्रिय आमदार स्वर्गीय भारत नाना भालके यांनी जाती धर्माच्या पलीकडे जाऊन या निवडणुकीत एक आदर्श निर्माण केला होता. तो आदर्श नेमका कसा निर्माण केला होता आणि नेमकं त्या निवडणुकीत काय झालं होतं, नेमका घात कोणी केला होता, याची आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. तर दर्शक हो, सुरुवातीला आपण पाहूयात की पंढरपूर नगरपालिका निवडणूक जी 2016 साली झाली ती खुला प्रवर्गासाठी झाली होती. त्यामुळं या ओपन कॅटेगरीचा फायदा हा ओपन असणाऱ्या जाती जमातीला मिळाला पाहिजे असा एक संकेत आहे. मात्र यामध्ये पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी स्वर्गीय आमदार भारत नाना भालके यांनी एक OBC कॅटेगरीमधला उमेदवार दिला आणि एक आदर्श उभा केला की पंढरपुरातील मराठा समाज हा निर्णायक समाज आहे. कोणतीही निवडणूक असो, मराठा समाज हा निर्णायक मानला जातो. त्यामुळे या उमेदवारीवर मराठा समाज दावेदारी करत होता. परंतु भारत नाना भालके यांनी ही दावेदारी बाजूला सरकावत संतोष नेत्राव यांना उमेदवारी दिली, जे OBC कॅटेगरीमधून येतात. तर दर्शक हो, त्यावेळेस ही निवडणूक लढवताना दुसरा जो सत्ताधारी गट आहे, परिचारक गट, यांनी मराठा समाजाचे असणारे नागेश काका भोसले यांच्या पत्नी साधनाताई भोसले यांना उमेदवारी दिली. त्यामुळे पंढरपूरकरांना माहीत होतं की मराठा मतदान हे नागेश काकांना पडणार आणि नागेश काकांची पत्नी सौ साधनाताई भोसले या निवडून येणार. मात्र स्वर्गीय भारत नाना भालके यांची लोकप्रियता, त्यांची काम करण्याची पद्धत आणि त्यांनी टाकलेला शब्द हा वाया जात नसतो. त्यामुळं पंढरपूरची मतदार, पंढरपूरची जनता ही नेहमी भारत नानांच्या शब्दामागे जाणारी जनता होती. त्यामुळं परिचारकांना माहीत होतं की हा विचार, भारत नानांची लोकप्रियता तोडणं एवढं सोपं नव्हतं. त्यासाठी परिचारकांनी एक डाव टाकला आणि तो डाव म्हणजे मतांची विभागणी करायची. प्रत्येक भागात, ज्या भागात भारत नाना भालके यांची लीड मिळत असे, ज्या भागात भारत नानांना मानलं जायचं त्या भागातूनच त्यांच्या काही बगलबच्चांना उभा केलं आणि त्यामुळं त्या त्या भागातून उमेदवाराला मतं पडली गेली आणि त्याच्यामुळं संतोष भाऊ नेत्राव यांचा पराभव झालेला आहे. खरं सांगायचं झालं तर या 2016च्या निवडणुकीत दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक, मत विभागणी कशा पद्धतीने केली गेली तर आपण त्याच्यावर फोकस करूया. तर पंढरपूरचा जो कडबे गल्लीचा भाग आहे, जिथं एक स्लम एरिया झोपडपट्टीचा भाग येतो, तो भाग नेहमीच भारत नानांच्या पाठीमागं जाणार येतो. मात्र त्याच भागात असणारे शिवाप्पा कोळी, ज्यांचं नगरसेवक म्हणून तिथं काम आहे आणि त्यांच्या पाठीमागं जाणारा मतदार आहे, त्यामुळं त्या भागातून शिवाप्पा कोळी यांना उभारण्यात आलं, उभं करण्यात आलं. त्यामुळं नगराध्यक्ष पदासाठी नगरसेवक पदाला पराभूत झालेले उमेदवार नगराध्यक्ष पदाला उभारले गेले. त्यामुळं त्या भागात असणारे सुमारे 3 ते 3.5 हजार मताचा गट्टा हा संतोष भाऊ नेत्राला पडणार होता, मात्र तो मताचा गट्टा हा शिवाप्पा कोळींच्या पाठीमागे गेला. त्यामुळं संतोष भाऊ नेत्राव यांची 3,000 मतं वजा झाली. त्यानंतर आहे मुकुंद देवधर, जो पंढरपूरचा एक महत्त्वाचा भाग मानला जातो. तांबडा मारुती असेल, प्रदक्षिणा मार्ग असेल, या भागातून भारत नानांना मोठी लोकप्रियता आहे. मात्र याच भागातून मुकुंद देवधर यांची कामगिरी चांगली असल्यामुळं त्या भागातील त्यांना मानणारा मतदार असल्यामुळं तिथला जवळजवळ 4,000 मताचा गट्टा, 3 ते 4 हजार मताचा गट्टा हा त्यांना पडला गेला. त्यामुळं 3, 3.5, 4 म्हणजे 7-8 हजार मताचं इथं विभागणी झालेली. आणि त्यानंतर नंबर येतो रोंगे सरांचा. ज्या रोंगे सरांनी पंढरपूरच्या नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी दाखल केली, त्यांच्या पाठीमागं तरुणाई मतदारांचा गट्टा पाठीमागे गेला. त्यामुळं ही झालेली विभागणी ही भारत नाना भालके यांना मानणाऱ्या मतदाराची विभागणी झाली. त्यामुळं रोंगे सरांना जवळजवळ 4,000 मतं पडली. त्यामुळे 11 ते 12 हजार मताची विभागणी झाली आणि संतोष भाऊ नेत्राव हे 3800 मतांनी म्हणजे 3800 मतांनी पराभूत झाले.
हा मत विभागणीचा फटका त्यांना बसला होता. मात्र या पलीकडे जाऊन जर आपण पाहिलं तर संतोषभाऊ नेत्राव हे कोळी समाजाचे आहेत. त्यांच्या मताची जर आपण टक्केवारी पाहिली तर मराठा समाजापेक्षा कमी आहे. तरी मराठा समाजातील लोकांनी त्यांना भरभरून मतदान केलं आणि अवघ्या तुटपुंज्या मताने त्यांचा पराभव झाला होता. हा कशामुळे पराभव, हा निसटता पराभव झाला होता. मात्र या पाठीमागं असलेली स्वर्गीय भारतनानांची ताकद, स्वर्गीय भारतनानांचा विचार हा कामी आला होता, परंतु ह्या विभागणीमुळं त्यांचा पराभव झाला होता हे निश्चित आहे. आता दुसरा जर विचार केला तर स्वर्गीय आमदार भारत नाना भालके यांनी जाती धर्माच्या पलीकडे जाऊन संतोषभाऊ नेत्राव यांना उमेदवारी दिली होती. त्यामुळं पंढरपूरच्या नगरपालिका निवडणुकीत जर आपण पाहिलं तर परिचारक गट हा नेहमी जाती धर्माला प्रतिनिधित्व देऊन त्या त्या भागातून उमेदवार निवडून आणतात. मात्र जातीला महत्त्व न देता व्यक्तीला महत्त्व देणारा नेता म्हणजेच भारत नाना भालके असं म्हणावं लागेल आणि हा आदर्श पंढरपूरकरांसाठी महत्त्वाचा मानला जातो आणि त्यामुळंच भारत नानांची लोकप्रियता आजही जिवंत आहे आणि हीच लोकप्रियता येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये महत्त्वाची ठरणार आहे.